श्री साईबाबा हयातीत असल्यापासून सुमारे शंभरपेक्षा जास्त वर्षांची परंपरा असलेल्या शिर्डीतील श्रीरामनवमी उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तीन दिवसीय उत्सव प्रारंभ झाला असून मुंबई, नाशिक, गुजरात येथून विविध पायी पदयात्री पालख्या घेऊन शिर्डीत दाखल झाल्यानं अनेक दिवसांनंतर शिर्डीत भाविकांची गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त उत्सवाचं प्रथम दिवशी साई समाधी मंदिरातून श्रींची प्रतिमा, पोथी व विनाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी पोथी, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी वीणा घेऊन तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे व प्रशासकीय अधिकारी विठ्ठलराव बर्गे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानच्या मुख्य लेखाधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी मंगला वऱ्हाडे, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त श्री साई सच्चरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाचा शुभारंभ जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी प्रथम अध्याय वाचन केला असून श्रीरामनवमी उत्सवानिमित्त समाधी मंदिरात जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी श्रींची पाद्यपूजा केली. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त दानशूर साई भक्त व्यंकटा सुब्रमण्यम, बेंगलोर, कर्नाटक यांच्या देणगीतून मंदिर व परिसरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली असल्यानं मंदिर परिसर भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीनं दिनांक सोळा एप्रिल ते अठरा एप्रिल या कालावधीमध्ये रामनवमी उत्सव साजरा होणार आहे.
बाबांनी एकोणीसशे अकरा साली हा उत्सव सुरू केला आणि हे या उत्सवाचं एकशे तेरावं वर्ष आहे. या उत्सवाच्या तयारीसाठी जे आहे पोलीस विभाग, संस्थांचे सर्व प्रशासकीय अधिकारी, त्याचप्रमाणे महसूल विभाग आणि नगरपालिकेचे जे अधिकारी जे आहेत यांच्यासोबत जे आहे ते संयुक्त बैठक घेण्यात आलेली असून कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. उत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर पालख्या ज्या आहेत त्या येत असतात. आत्तापर्यंत अठ्ठ्याहत्तर पालख्यांची नोंद झालेली आहे आणि या पालख्यामध्ये जे आहे ते पंधरा ते सोळा हजार भक्त जे आहेत ते पायी पायी साईंच्या दर्शनासाठी येत असतात. या पालख्यांचे जे येणार आहेत त्यांच्या स्वागतासाठी जी तयारी या ठिकाणी केलेली आहे. तीन ठिकाणी मंडप उभारण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी शिर्डीमधील ग्रामस्थ, त्याचप्रमाणे संस्थांचे अधिकारी, संस्थांचे पुजारी ही या साई भक्तांचे जे आहे ते स्वागत करतील. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी मुंबईवरून येताना जे आहेत तेरा ठिकाणी आपण तात्पुरते आणि काही ठिकाणी परमनंट निवारे उभारलेले आहेत. त्या ठिकाणी पालखीतून येणारे जे साई भक्त जे आहेत त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे राहण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या कालावधीमध्ये जवळपास दोन ते तीन लाख भाविक जे आहेत ते साईंच्या दर्शनासाठी येतील. तर मग त्यांच्या दर्शनाची व्यवस्था, त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या प्रसादाची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. तीन दिवस हा कार्यक्रम राहणार आहे. या कालावधीमध्ये सकाळी सव्वा पाच ते रात्री साडेदहापर्यंत दिवसभर पूर्ण कार्यक्रम राहणार आहे. साईबाबांच्या जीवनावरील भक्तिगीत आहेत, काही इतर सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते सर्व कार्यक्रम सकाळी सव्वा पाच ते साडेदहा, रात्री साडेदहापर्यंत चालू राहणार आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला द्वारकामाई मंदिर जे आहे ते रात्रभर पारायणासाठी चालू राहणार आहे आणि रामनवमीच्या दिवशी म्हणजे मुख्य दिवशी जे आहे साई मंदिर जे आहे ते रात्रभर साई भक्तांच्या दर्शनासाठी खुले राहणार आहे. शिर्डी ग्रामस्थांच्या सहकार्याने सुद्धा तीन दिवस जे आहेत म्हणजे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे तिन्ही दिवस जे आहे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या हा कार्यक्रमामध्ये जे आहेत शिर्डी शिर्डी ग्रामस्थांचा सुद्धा उत्स्फूर्त सहभाग जो आहे तो लाभणार आहे आणि त्यांनी सुद्धा जे आहे ते नाविन्यपूर्ण कार्यक्रम म्हणजे जे पालखीद्वारे जे भाविक या ठिकाणी येत असतात त्यांचं स्वागत करणे, त्याचं प्रसारण करणे असे नाविन्यपूर्ण कार्यक्रमसुद्धा जे आहेत ते शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने जे आहे ते आयोजित केलेले आहेत. साई भक्तांचं स्वागत करून त्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त सेवा कस देण्याचा सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा विश्वस्त संस्था जी आहे आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येणार आहे. उत्सवाची सर्व तयारी जी आहे ती पूर्णत्वास येत आहे. सर्व साई भक्तांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त स संख्येने या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनासाठी यावं अशी आपणास या या निमित्ताने मी आपणास विनंती करीत आहे.